नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, गॅस सिलेंडर मिळणार फक्त 450 रुपयांमध्ये. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, गेल्या काही वर्षांमध्ये वाढत्या महागाईने सर्वसामान्य माणसाचे जीवन कठीण केले आहे. तर घरगुती बजेटात सर्वात मोठा वाटा असलेल्या LPG गॅसच्या दरात झालेली वाढ ही याची प्रमुख कारणे आहे. तर यामुळे अनेक कुटुंबांना त्याच्या मर्यादित उत्पन्नातून आवश्यक वस्तूंची खरेदी करणे कठीण झाले होते. तर दैनंदिन जेवणासाठी वापरल्या जाणाऱ्या गॅसच्या किमतीत वाढ झाल्याने कुटुंबाचे आर्थिक नियोजन बिघडले होते. मात्र सरकारच्या अलीकडील निर्णयामुळे LPG गॅसच्या दरात कपात करण्यात आली आहे. तर यामुळे कोट्यवधी भारतीय कुटुंबांना दिलासा मिळाला आहे. तर मित्रांनो, गेल्या काही काळात LPG gas सिलेंडरची किंमत इतकी वाढली होती की सामान्य माणसाला त्याची खरेदी करणे कठीण झाले होते. तर ही किंमत 1200 रुपयांपर्यंत पोहोचली होती. तर यामुळे विशेषतः गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबाच्या आर्थिक स्थितीवर गंभीर परिणाम झाला होता. तर त्यांना आपल्या दैनंदिन खर्चात कपात करावी लागत होती, जेणेकरून ते गॅसची खरेदी करू शकतील. मात्र सरकारने या समस्यांकडे लक्ष देऊन LPG gas सिलेंडरच्या किमतीत कपात केली आहे. आता ही किंमत 903 रुपयांपर्यंत आली आहे. तर या निर्णयामुळे लाखो भारतीय कुटुंबांना दिलासा मिळाला आहे. तर मित्रांनो, प्रधानमंत्री उज्ज्वला योजना ही गरीब कुटुंबाच्या आयुष्यात चांगला बदल घडवून आणणारी योजना आहे. तर या योजनेअंतर्गत सरकारने गरीब महिलांना स्वच्छ इंधन उपलब्ध करून देण्यासाठी मोफत गॅस कनेक्शन दिले आहेत. तर आता सरकारने या योजनेला आणखी एका उंचीवर नेण्यासाठी नवीन निर्णय घेतला आहे. तर यानुसार उज्ज्वला योजनेच्या लाभार्थी महिलांना प्रत्येक गॅस सिलेंडरवर 300 रुपयांचे अनुदान दिले जाणार आहे. तर याचा अर्थ असा की त्यांना आता एक गॅस सिलेंडर फक्त 600 रुपयांना मिळणार आहे. तर या निर्णयामुळे गरीब कुटुंबांना स्वच्छ इंधन वापरणे आणखी सोपे होणार आहे आणि त्यांचे जीवनमान सुधारणार आहे. तर देशाच्या विविध भागात LPG सिलेंडरची किंमत थोडीफार बदलली असते. उदाहरणार्थ, देशाची राजधानी दिल्लीत LPG सिलेंडरची किंमत 903 रुपये आहे. तर आर्थिक राजधानी मुंबईत ही किंमत 902 रुपये आहे. तर या किमतीमध्ये हा फरक मुख्यतः वाहतुकीचा खर्च आणि प्रत्येक राज्यात लागवण्यात येणाऱ्या करांमुळे निर्माण होतो. म्हणजेच LPG cylinder उत्पादकापासून ते तुमच्या घरापर्यंत पोहोचण्यासाठी किती खर्च होतो आणि त्यावर कोणते कर लागतात यावर सिलेंडरची किंमत अवलंबून असते. तर मित्रांनो, केंद्र सरकारने LPGच्या दरात केलेली कपात ही एक दूरदर्शी निर्णय आहे. यामुळे देशातील लाखो कुटुंबांचे जीवनमान सुधारणार आहे. विशेषतः उज्ज्वला योजनेच्या लाभार्थी कुटुंबांना याचा मोठा फायदा होणार आहे. आता त्यांना स्वच्छ इंधन सहज उपलब्ध होणार आहे. यामुळे त्यांचे आरोग्य सुधारणार आहे आणि त्यांचे जीवनमान उंचावणार आहे. याशिवाय स्वच्छ इंधनामुळे प्रदूषण कमी होणार आहे आणि पर्यावरण स्वच्छ होणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.